महाविकास आघाडीनं दिलेली इतर आश्वासनं सुद्धा महत्वाची आहेत. जसं गरीब कुटुंबाला 25 लाखांचा आरोग्य विमा देणार, एवढ्यावर ते थांबलेले नाही तर सरकारी रुग्णालयामध्ये मोफत औषधे देणार. याचा अर्थ सरकारी रुग्णालय अधिक चांगल्या पद्धतीनं चालावीत याकरता महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहेत. वयोवृद्ध जे कलावंत आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि अत्यंत महत्वाचा मुद्दा सगळ्यात जनतेकरता तो म्हणजे महागाई. महागाईमधल्या 5 ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ज्या तुमच्या माझ्या जीवनामध्ये अति महत्वाच्या आहेत त्या 5 वस्तूंचे दर ते नियंत्रणात ठेवणार आहेत. एका विशिष्ट दरापेक्षा वाढणार नाही याची काळजी घेणार आहे. त्याकरता कायद्यापासून सगळ्या गोष्टींचा वापर करणार आहे. विद्यार्थ्यांकरता पेपरफुटी विरोधातील कायदा आणखी कडक करणार आहेत. शिष्यवृत्तीमध्ये वाढ करणार आहेत विद्यार्थ्यांच्या. आणि महत्वाचं म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांकरता जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे. जी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली आहे ती लागू करणार आहे. आणि सगळ्याच गृहिणींपासून सगळ्यांना एक आणखी आनंदाची गोष्ट आहे, ज्यांचा वापर 300 युनिट पर्यंत आहे अशा सगळ्या लोकांचा वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना 100 युनिट वीज मोफत देणार आहे. म्हणजे जे जे 300 युनिट खर्च करतायत त्यांना केवळ 200 युनिटचे पैसे भरावे लागतील. एवढंच नव्हे तर अलीकडच्या काळामध्ये अदानीच्या आग्रहाखातर म्हणा किंवा त्यांच्या आदेशाखातर म्हणा प्रीपेड युनिटची योजना सुरू करणार होते. सध्या मॅक्झिमम सगळ्या यंत्रणा ह्या रिलायन्सच्या, अंबानीच्या आणि अदानीच्या ताब्यात आहेत. त्यांच्या सोयीकरता ही योजना सुरू होणार होती. तर महाविकास आघाडीने हे आश्वासन दिलेलं आहे की आम्ही प्रीपेड मीटर जे विजेचे चालणार होते ते चालू देणार नाही. या पद्धतीची अत्यंत महत्वाची आश्वासनं महाविकास आघाडीनं दिलेली आहे. मी फार तपशिलामध्ये जात नाही, तरी पण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या पद्धतीनं सर्वसामान्य ग्राहकांना, सर्वसामान्य नागरिकांना फायदे मिळणार आहेत. त्याशिवाय अत्यंत महत्वाचा आणि मोलाचा मुद्दा म्हणजे आपली राज्यघटना टिकवण्याचं आश्वासन. आणि म्हणून आपण महाविकास आघाडीला निवडून दिलं पाहिजे. आणि जे लोक प्रामुख्यानं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांप्रदायिक वातावरण निर्माण करू इच्छित आहेत, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. संत ज्ञानदेव नामदेव तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकाराम महाराजांचा या वारकरी संप्रदायांच्या लोकांचा आपला महाराष्ट्र आहे. समतेचं तत्व रुजवणारा हा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्रामध्ये ही सांप्रदायिक विषबुल्ली आपण अक्षरशः गाडून टाकली पाहिजे. आणि म्हणून बीजेपी प्रणित युतीचा पराभव करून महाविकास आघाडीला निवडून आणलं पाहिजे असं सगळ्याच विचार करणाऱ्या पुरोगामी लोकांना वाटतं. आणि याबद्दल आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आग्रही राहून महाविकास आघाडीला निवडून आणलं पाहिजे.